जेव्हा परिस्थिती अडचणीची असेल तेव्हा स्वतःशीच प्रामाणिक आणि साधे राहा, म्हणजे जेव्हा तुमची परिस्थिती सुधारेल तेव्हा तुम्हाला कधीही गर्व स्पर्शही करणार नाही. माणसाच्या नात्यातील सर्वात मोठा शत्रू हा माणसाचा गैरसमज आहे, जो मानवी नाते संपुष्टात आणण्यास कारणीभूत असतो. चुकीच्या गोष्टीला विरोध केला की चांगला सांगणारा व्यक्तीही माणसाला आपला शत्रूच वाटू लागतो. संगत अशा लोकांशी ठेवा जे तुम्हाला सोबत घेऊन चालतील. अशा लोकांशी कधीही ठेवू नका जे तुम्हाला मागे ढकलून पुढे निघून जातील. आपलं घर आणि आपली हिंमत कधीही सोडू नका, कारण तेच तुमची खरी ताकद असते. जीवनात आनंदी राहायचं असेल तर स्वतःची परिस्थिती बघूनच कोणताही निर्णय घ्या, कारण कुणाच्या म्हणण्याप्रमाणे वागाल तर दुःखीच राहाल. कारण प्रत्येकाच्या आयुष्याचे निर्णय हे वेगवेगळे असतात व त्याचे परिणामही वेगवेगळे असतात. अशा गोष्टी करायला खूपच चांगल्या वाटतात जेव्हा लोक आपल्याला हिणवत असतात की तू हे करू शकत नाही किंवा तुला हे कधी जमणार नाही. तुमच्या आयुष्यात जे काही चांगलं असो किंवा वाईट असो घडत असेल, हे जास्तीत जास्त लोकांपासून लपवूनच ठेवा, कारण हे जर लोकांना समजले तर ते कधी तुम्हाला शांततेत जगूच देत नाहीत. वेळ माणसाला कधीही यशस्वी बनवत नाही, तर वेळेचा जर योग्य वापर केला तर मात्र यश नक्की मिळते. पैसा भरपूर कमवा, कारण आजकाल पैशाशिवाय कोणी कोणाला किंमत देत नाही, पण पैसा आल्यानंतर मात्र आपल्या जवळच्या लोकांना कधीच विसरू नका. कधी कधी काही लोकांसाठी दगडासारखं कठोर व्हावं लागतं, नाहीतर लोक तुमचे हक्क, तुमचा स्वाभिमान आणि तुमचे चारित्र्य पायदळी तुडवायलाही मागे पुढे पाहत नाहीत. आयुष्यात कोणतीही समस्या आली तर ती आपल्याला सोडवावी लागते. कुणाच्या मदतीची अपेक्षा करण्यापेक्षा स्वावलंबी बनलेलं कधीही चांगलंच. आठवण येणे आणि आठवण काढणे यात खूप अंतर आहे, कारण आठवण त्यांचीच येते ज्यांना आपण मनापासून आपलं समजतो आणि आठवण तेच काढतात जे आपल्याला आपलं समजत असतात. वेळ आणि समजूतदारपणा हा खूपच कमी लोकांना एकसाथ मिळतो, कारण कधीकधी काही लोकांना वेळेवर कोणती गोष्ट समजत नाही आणि जर का एखादी गोष्ट समजली तर वेळ मात्र निघून गेलेली असते. नात्यात फक्त प्रेमाला जपणं गरजेचं नसतं, तर नात्यात एकमेकांचा आदर करून एकमेकांचा स्वाभिमान जपणंही तितकंच महत्त्वाचं ठरतं. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.